रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
लंडन येथील एका मुलाखतीमध्ये सावरकरांच्या संदर्भामध्ये rahulgandhi यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या विरोधामध्ये Pune येथील मेहरबान कोर्टामध्ये जो एक खाजगी दावा दाखल केलेला होता, आज दहा तारखेला त्याची तारीख होती आणि या तारखेला आदरणीय आमचे नेते खासदार rahulgandhi यांनी कोर्टाला विनंती केली होती की लोकांना त्रास होऊ नये, लॉ अँड ऑर्डर हे होऊ नये आणि कोर्टातलं कामकाज विस्कळीत होऊ नये दुसऱ्या लोकांच्या ह्याच्यामुळं, तर मला व्ही सीवरती ॲपियर होण्याची परवानगी मिळावी. आदरणीय नेते rahulgandhi यांची विनंती मेहरबान कोर्टाने मान्य केली आणि आज दुपारी ते व्ही सीच्या माध्यमातून कोर्टापुढे हजर उपस्थित राहिले आणि कोर्टाने त्यांना पुढच्या तारखेला सुद्धा, म्हणजे जोपर्यंत ही केस चालू आहे तोपर्यंत त्यांना अनुपस्थित राहण्याची परवानगी दिली आणि पंचवीस हजार रुपयाचा जामीन त्या ठिकाणी मंजूर केला. हा जामीन मी Maharashtra प्रदेश Congress चा उपाध्यक्ष आणि माजी आमदार मोहन जोशी म्हणून त्या ठिकाणी जामीन राहिलो आणि आज मेहरबान कोर्टाने पुढची तारीख ही अठरा फेब्रुवारी ठेवलेली आहे.